हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहता. चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर काल मी पौर्णिमेचा जो व्हिडिओ टाकला होता, तर तो व्हिडिओ ना पहिल्यांदा टाकला आणि माहीत नाही त्या व्हिडिओला नेमकं काय झाला प्रॉब्लेम, तर काय नाही, ते 22च्या व्ह्यूजच्या पुढे जातच नव्हता, त्यामुळे तो डिलीट केला. आणि नंतर तुम्हाला वाटतं असेल व्हिडिओ बघून की चुकून टाकला का काय, डबल अजून चुकून टाकला, पण तसं काही नाही आहे. कारण पहिला व्हिडिओ डिलीट करून मी डबल तोच व्हिडिओ टाकला होता थोडासा एडिट करून, तरी पण तो व्हिडिओ काही पुढे जाईनाच गेला आहे. म्हणलं जाऊ द्या आता, एखाद्या वेळेस मोठा व्हिडिओ असल्यामुळे जात नसेल म्हणून मला विचार केला आता 10-12 मिनटाच्या वरी व्हिडिओज टाकायचे नाहीत. त्यामुळे मग आता तेवढा एक टाकला तर टाकला, दुसरे व्हिडिओ आता तेवढे मोठे नाही के ना बनवणार, कारण आधीच व्ह्यूज येत नाही येत आणि त्यातले त्यात अजून एवढे मोठे व्हिडिओ टाकायचं म्हणलं ना बघायला कंटाळा येतो समोरच्याला. त्यामुळे तर असो, इथं आज सकाळी सकाळी अन्नाचा डबा द्यायचा होता, त्यामुळे अन्नासाठी पत्ताकोबीची भाजी आणि आमच्यासाठी भरलेली शिमला मिरची बनवायची होती. त्यामुळे मग मी पत्ताकोबी जे आहे ते अगोदर भाजून घेतली आणि नंतर मग एकीकडे पत्ताकोबी भाजून त्याला फोडणी टाकली, कारण वास येत नाही पत्ताकोबीचा भाजून घेतल्याच्या नंतर. भाजून घेऊन नंतर पाण्यात टाकायचं आणि नंतर फोडणी टाकायची, म्हणजे पत्ताकोबीची भाजी आहे का नाही तर ते वळखायला पण नाही येत. तेवढा कुटाणा करते भाजीचा तरीसुद्धा काकूला खाऊ वाटत नाही, कारण काकूला पहिलेच ती भाजी आवडत नाही पत्ताकोबीची. त्यामुळे तर भरलेली शिमला मिरची बनवायला चालू होती. तर ह्या शिमला मिरचीमध्ये ना मी पहिल्यांदा तीळ भाजले, त्याच्यामध्येच थोडेसे धने टाकले, जिरे टाकले आणि आपलं खोबरं टाकलं आणि मग शेंगदाण्याचं कूट टाकलं थोडंसं आणि सगळं मिक्सरमधून काढून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग थोडेसे मसाले टाकले, धने पावडर, लाल तिखट, काळा तिखट, थोडंसं घरकुल मसाला, थोडे थोडे सगळे मसाले मिक्स केले, त्यामध्ये मीठ टाकलं आणि नंतर शिमला मिरची जी आहे तर ती भरून घेतली. प्रत्येक वेळेस मी गोलवाली शिमला मिरची आणत असते, म्हणलं ह्यावेळेस थोडीशी वेगळी शिमला मिरची घेऊ, त्यामुळे अशी लांबकी शिमला मिरची ह्यावेळेस आणली होती मी. तर खायला खूप छान झाली होती, पण ह्याचं जे कातडं आहे ना थोडं म्हणजे जाडसर होतं, शिजायला उशीर लागत होता, तेलामध्ये खालीवरी केलं तरी शिजत नव्हतं, त्यामुळे मी थोडंसं पाणी टाकलं आणि ती शिमला मिरची जी आहे ते परतून घेतली. आणि इथं काय झालं ना, ही शिमला मिरचीसाठी ना एकदम असं मोठ्या भांड्यामध्ये घ्यायला पाहिजे, म्हणजे पूर्ण शिमला मिरची जी आहे तर तेलामध्ये परतून घेता येते, पण माझी कढई छोटी झाली होती, त्यामुळे त्यात व्यवस्थित मला हलवायलाच येत नव्हतं. तर सकाळी माझा स्वयंपाक वगैरे झाला, अन्नाचा डबा गेला आणि नंतर दुपारून शिवानी लातूरून आली होती, कारण ती किती कधी लातूरला गेली आणि 2-3 दिवसात तर माघारी आल्यानंतर होतच नाही. गेल्याच्या नंतर ना 8-10 दिवस तरी तिचे आरामशीर तिकडे निघून जातात. आणि त्यातल्या त्यात ना दवाखान्यामध्ये तिला डबल एकदा बोलवलं होतं, 4 तारीख दिली होती, त्यामुळे ते थांबली होती. यावेळेस खूप दिवस झालं आणि येताना मग आता सण आला आहे तोंडावर, मग आमच्या आई तिला रिकाम्या हातानं तर थोडीच पाठवणार होते. दुसरं तर काही नाही, पण जे आहे त्यांच्यापाशी तर ते तरी द्यावं म्हणून एक आयतं ब्लाऊज होतं, कारण त्यांचे ब्लाऊज आहेत विकायला, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं होतं. तर ते ब्लाऊज दिले आणि नंतर मग आता वर्षश्राद्ध आमच्या दिराचं जवळ यायला लागले, त्यामुळे मग अण्णाचे कपडे, मिस्टरांचे कपडे दिले त्यांच्या तिच्यापाशी पाठवून. का तर आत्ता जर शिवायला टाकले तर वर्षश्राद्धपर्यंत मिळतील, त्यासाठी शिवानीनं मग मला ही चैनी दाखवले, ब्लाऊज दाखवलं, कपडे दाखवले. मला वाटलं झाला संपला बाजार आता हिचा, पण तिने एक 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 पिशवीच्या बाहेर काढतच होती, कारण माझं तिच्या पिशवीकडे लक्ष नव्हतं, माझं त्या कपड्याकडे लक्ष होतं. त्यामुळे मला आश्चर्याचा धक्का <laughs> बसला की तिने एक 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 काढायला लागली पिशवीतून बाहेर. पहिल्यांदा तिनं ह्या दोघाचे कपडे काढले, नंतर तिचा ड्रेस दाखवला, कारण तिचा ड्रेस घेतलेला मला माहीत नव्हता. मी तरी विचार केला हिनं सण अजून पुढे आहे, अगोदरच कशी काय आली हिनं ड्रेस घेऊन, आईनं कसं काय तिला ड्रेस घेतला. हां, सणाला ठीक आहे एखाद्या वेळेस, पण सण अजून पुढे होता तर अगोदरच कसं काय ड्रेस घेईल असं मला आश्चर्य वाटत होतं की कसं काय घेईल, कसं काय घेईल. पण मला तिचं काय खरं वाटत नव्हतं. नंतर बघा माझ्यासमोर तिने ड्रेस टाकला. आणि आता कसं काय घेतलं तुला ड्रेस?
बघ तरी आधी उकलून.
काय खरं नाही बाई. अगं बाई, यावेळेस बराचसा ड्रेस घेतलास बाई तू.
काय?
पण ओढणी सेपरेट आली का?
नाही.
काय बाई, छान आहे की, छान छान आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
छान आहे का ग? छान आहे ना?
पण कसं काय घेतलीस ग?
<laughs>
मग काय? हा? नाही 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 नाही, मस्त आहे की, छान आहे डिझाईन. केवढ्याला घेतला हे?
कितीला असेल?
तर बघितलं तुम्ही किती आश्चर्याचा धक्का दिला, कारण मला ह्या ड्रेसाबद्दल काहीच माहीत नव्हतं की ती कसं काय ड्रेस घेतला तिला असं मला वाटत होतं. तर ड्रेस आणला आणि त्यातल्या त्यात नशिबाने प्रत्येक वेळेस ना असे म्हणजे पंजाबी ड्रेस असे काहीच घेत नाही, तिला फक्त जीन्स पॅन्टी, वरच्या स्टॉप घे, आकूड घे, ड्रेस असलेच करते. पण ह्यावेळेस तिनं मनानं स्वतः असा पंजाबी ड्रेस घेतला, त्यामुळे त्यातून अजून मला जास्त नवल वाटत होतं की तिने ह्यावेळेस असा कसं काय ड्रेस घेतला. नाहीतर ना जीन्सची पॅन्ट, जीन्स आणि स्टॉप हे असलेच कपडे घ्यायचे असतात, आणि ते पण सध्या येण्यासारखे, थोडे वाढते पण नाही ना काहीच नाही, असे कपडे घेते प्रत्येक वेळेस. आणि त्यातल्या त्यात आश्चर्याचा धक्का अजून एक साडी. साडी कशी काय आणली हिनं, कधीच साडी आणत नाही. मला एवढं ढवल वाटलं ना साडी बघून, <laughs> काय करावं काय सुचत नव्हतं. कारण मी आता व्हिडिओ एडिट करते तरी मला हसायला येते, कारण दसऱ्याच्या टायमाला आमच्या मिस्टरांनी मला धक्का दिला होता आज मनी आणून, सोनं आणून, आणि ह्यावेळेस माझ्या लेकीनं मला धक्का दिला आहे साडी आणून. आणि मला माहीत नव्हतं तिनं साडी आणणार आहे, ड्रेस आणणार आहे. म्हणजे ह्या 15 दिवसात ना मला ना सरप्राईज सरप्राईज फक्त भेटायला चालू होते, त्यामुळे मला जास्त आश्चर्य पण वाटत होतं, नवल पण वाटत होतं. नाही पण मस्त आहे साडी, हं? छान आहे साडी.
छान
म्हणून मग हीच आणली अशी.
मस्त आहे साडी.
छान आहे, मामीला पण आवडली.
छान आहे साडी. बाजार केलाय बाई. कशात होती का साडी? होत नाही. हे पोपट तिनं तिथं लातूरमध्येच घेतले होते. कितीला असतील अंदाजा मला तुम्ही सांगा कमेंट करून की ही पोपटं कितीवाले असतील तर. कारण ना मला तर बघितल्या बघितल्या वाटलं नाही की एवढे म्हणजे महाग असतील का स्वस्त असतील हे मला पण माहीत नाही, पण मला तुम्ही सांगा, मग नंतर मी सांगेन तुम्हाला किती किंमत असेल. तर तिनं लातूरून आणले होते, दारावर विकायला आलते तिथं, तर तिथून घेतले होते. आणि ही लक्ष्मीची मूर्ती लक्ष्मीपूजनासाठी आणली होती शिवानीनं. आता कळंबला गेले ते दुसऱ्या दिवशी लगेचच कळंबला गेले आणि कळंबहून दीपावलीच्या सणाचा थोडाफार बाजार केला होता तिनं. तर ती लक्ष्मीची मूर्ती जी आहे ना ती पहिल्यांदा घेतली, ती तिच्या हातातून खाली पडली आणि नंतर मग दुसरी मूर्ती आणली तिनं येताना. तर लाल साडीवाली मला खूप म्हणजे खूप आवडली होती, पण ती लाभली नाही, त्यामुळे मग दुसरी पिवळ्या साडीवाली आणली. आणि त्या ज्या कुंड्या होत्या तर त्या त्या आजच्या दिवशी दारावर आल्या होत्या. तिला खूप दिवसापासून चाललं होतं कुंड्या घ्यायचं घ्यायचं म्हणून, पण त्याला काही मुहूर्त लागत नव्हतं. फायनली काल मुहूर्त लागलं ते कुंड्या घ्यायला. आणि तिने कळंबून आणलेला बाजार दाखवते मी तुम्हाला. हे लेस, आपले बंद, आपले ब्लाऊजला लावायचे ज्या गुंड्या आहेत तर त्या गुंड्या डिझाईनच्या राहिल्या होत्या आणायच्या, त्यामुळे मग हिला आणायला लावलं होतं मी, कारण एक ब्लाऊज आलं होतं शिवायला. माझी इतकी परेशानी झाली ना असल्या गुंड्या नसल्यामुळं ना खूप परेशानी झाली. त्यामुळे मग ह्यावेळेस आणायला लावलं तिला. आणि आता त्या कुंड्या ठेवायची पॅकिंग चालू आहे आमची. ते कुंड्या ठेवायच्या कशा, एक एक म्हणजे एक कुंडी ठेवण्यासाठी आम्हाला कॅरीबॅग चांगली मोठी भेटली बऱ्यापैकी, आणि एका कुंडीला कॅरीबॅग नाही सापडली अजून. आता जेव्हा कॅरीबॅग सापडेल तर तेव्हा ती कुंडी ठेवायची. तोपर्यंत आता दीपावलीचा सण येतो आहे, मग फोटोशूट वगैरे करायला ती कुंडी लागणार आहे, त्यामुळे ती वरी ठेवली आणि एक कुंडी आता वरी पॅक करून ठेवायला चालू आहे लेंटनवर. तर बघा कॅरीबॅग किती मोठी आहे, एक माणूस आरामशीर बसतं त्या कॅरीबॅगमध्ये, एवढी मोठी कॅरीबॅग आहे. पुण्याहून आमच्या बहिणीनं पाठवून दिली होती मला ती कॅरीबॅग, खूप दिवस झालं ती आम्ही जपून ठेवली होती आतापर्यंत, म्हणून आज उपयोगाला आली. काकू म्हणतात कधी कोणची वस्तू घरात ठेवलेली उपयोगाला येईल सांगता येत नाही, खरंच आहे ती. ही कॅरीबॅग नाही ना म्हणजे 2-4 वर्ष झालं असेल आम्ही जपून ठेवली होती. हिने पापड्या घालायला म्हणून दिली होती, पण आम्हाला त्याचा काही वापर झाला नाही, त्यामुळे आज उपयोग आला किती छान. नाहीतर त्याच्याशिवाय ही कुंड्या काही व्यवस्थित आमच्या राहिल्या नसत्या. नाहीतर एवढं आठ हासानं घ्यायचं आणि मग तसंच ठेवून द्यायचं, ते खराब होणार. त्या मूर्त्यांचा झालं, असल्या कुंड्याचा झाला, कलर लगेच उडून जातो, मग ते काही व्यवस्थित राहत नाही. आणि थोडं पण खराब झाल्यानंतर घरात ठेवायला नको वाटतं, मग आपल्याला वाटतं की आता खराब झालं नको ठेवायचं. त्यामुळे आपण असं व्यवस्थित जर ठेवलं आणि टायमाच्या टायमाला जर बाहेर काढलं तर ते वस्तू नव्याला नवी 2-4 वर्ष 10 वर्ष जरी सांभाळली तर चांगली राहते. त्यामुळे मग आता ते व्यवस्थित ठेवायला चालू आहे. ती कॅरीबॅग पूर्ण आम्ही दुमडली आणि नंतर मग ती बसवायला चालू आहे आता व्यवस्थित. ह्याला खाली दोनच बांध म्हणजे ओळखू येणार. वरी एक.
मोठा दोरा द्यावा लागतो तर रीलचा काढलाय.
कसला मोठा देतीस?
ये आपला ह्याला.
ती मोठा ती ही वावायचा.
हा, त्याचा हो द्यायचा की मम्मी.
हार वावायचा गाठ बांधा येते.
बरं झालं, ते आणते.
ही आता एखाद्या मूर्तीला बसल ना कॅरी बॅग.
काय?
नाही बाई, कसं कसं फाडली तू ना.
राहू दे आता, ते आणते दोरा. माझ्या लक्षातच नाही आलं तो दोरा आहे.
काय?
त्याला बांधायला मी अगोदर रीळचा दोरा घेतला होता, पण तिकडून काकूचं चालू होतं की एवढा नाजूक दोरा असतोय का, एवढा कुचका दोरा असतोय का, आपला जो हार ओवायचा दोरा असतो तर तो दोरा त्याला बांधा म्हणून चालू होतं काकूचं. मग मी गेले दोरा आणायला, तोपर्यंत शिवानीचं चालू होतं दुसरी कॅरी बॅग लावून बघू का काय म्हणून चालू होतं इथं. तर मी तिकडं पलीकडल्या रूममध्ये गेले, तिथला दोरा घेऊन आले, तो दोरा कट केला आणि आता तो दोरा बांधायला चालू आहे. किती कुटाणा करावा लागतो बघा.
अब मैं इस टाइप से रखूंगी इस कुंडी को शायद पूरी तरह से, जैसे कुछ नहीं.
घेते बांध खाली जरा. वरी बी एक बांधावं लागलं आहे का नाही
काय करायचंय वरून?
हे असं
असलं काय माणूस बांधल्यावर बांधायचंय.
जरा चांगलं राहतं ग.
अरे बड़े अजीब लोग हैं.
जरा चमक नाही त्याला पिवळ्या.
हा
पिवळ्या नाही त्याला चमक.
नाही, हे असंच असतं तर. हो सुरेखा त्याच्यात घेतलेल्या कलर कलर दिलेले आहेत त्याला, कलर कलर आहेत त्याला दिलेले.
कलर वेगवेगळ्या कलरचे आहेत का?
हां, वेगवेगळ्या कलरचे आहेत. तर बघा आता इथं व्यवस्थित असं बांधायला चालू आहे. असं बांधलं ना तर ते चांगलं राहतं आणि मध्ये काहीच जायचं चान्स नाही, नाहीतर किडा मुंगी पाली ही ती मध्ये जर गेल्या ना एकदा त्या कुंडीमध्ये तर मग ते मधून पण खराब होते आणि मग नंतर लेंड्या वगैरे पडतात, मग ते अजून जास्त खराब वाटतं. त्यामुळे मग पूर्ण पॅकिंग केला छान असं आणि नंतर त्याला वर एक दोरा बांधला आणि खाली एक दोरा बांधला.
वाटायला लागले.
त्यामुळे इथे <laughs> आमचा हसी मजाक चालू होते
आलं तर
काय तर माणूस
इथं.
लोक भीती आली बाई.
मग काय तर बघू दे.
ही बाजू खाली कर. हां नाही काही होत.
आवऱ्या बावऱ्या ठेव तिथं.
हां, आवऱ्या बावऱ्या ठेवू बाजूला, इकडे एक ठेवू आणि इकडे एक ठेवू.
तिथं ठेवते एक.
पुढं सार जरा ती.
आवरे बावरे एक.
काय ही का?
हा.
नाही नाही, जिथं खड्डे आहेत का कुंडीचे त्या जागेवर एक आणि त्या जागेवर एक ठेवू,
अय
हा, आणि ती कुंडी इकडं सार, ती कुंडी इकडं सार, झाडा पसतो.
असं कर. हां असं कर. आणि कुंडी जरा जाऊ दे मागं वाटलंच तर, पुढे बघ ठेवता येते का. हां तसं कुंडी तसं ना ग, कुंडीला आधार
अगं पुढं कुंडी पशी.
हिता हिता
होत आहे ना. हां हां तिथं म्हणते मी.
ती माग सरकावी लागल ना.
आणि कुंडी अगं मग खोकान कुंडी सारखी की जरा
कोणची सरकाव सरकाव मागं सरकाव सरकाव मागं सरकाव मागं.
ती काढ की आधी ती बावरी.
हां तसं. हां हां राहू दे.
आणि तिथं ठेवायची मग पुढं सारखं होतं जरा.
हां तर एकतर कुंडी सेटल झाली छान असे व्यवस्थित ठेवून, आता त्याचं काहीच टेन्शन नाही त्या कुंडीचं, पुढच्या वर्षीच त्याला काढायचं. एक कुंडी खाली आहे तर त्याचा पण बघू विल्हेवाट लावू कशी तरी.